शेवंड हे लकी दादाला माहिती आहे काय म्हणतात ते.
शेवंड शेवंड.
हा, किती मोठं आहे बघा, 500 रुपयाला दोन आहेत.
टेस्ट पण तशीच असते, शिजवल्यावर लाले लाल होतात आणि खायला एक नंबर मस्त.
हा, कडक, एक नंबर.
चाकणावाल्यांना चाकणा आयटम तर एकच नंबर होतो.
<laughs> भारी आहे ना.
हो.
कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते, akshay nerurkar. मित्रांनो, आजचो बाजार थोडंसं इंटरेस्टिंग असा मासळी बाजार म्हणजे माशांचो बाजार आज तुमका या व्हिडिओमधनं बघूक मिळतलो. मी असे मित्राच्या घराकडे गुहागरला असे आणि गुहागरला दाभोळ नावाचो एक गाव असा छोटंसो. तर त्या गावामध्ये म्हणजे एकदम बीच ह्याच्या नदीच्या बाजूकच एक छोटीशी जेटी असा आणि त्या जेटीवर ह्यो बाजार भरता, म्हणजे lilav च म्हणा तुम्ही. तर आजचो ह्यो थोडो इंटरेस्टिंग बाजार तुमका बघूक मिळतलो. आम्ही आता मी आणि लकी दादा कोस्टल राईडला असाव, तर कोस्टल राईडमधले तुमका अजूनही वेगवेगळे व्हिडिओ तुमका नक्कीच बघूक मिळतले. व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. त्यासाठी एक फेरीबोट हा जी कार किंवा इतर गाडी आहेत बाकीचे ते सुद्धा घेऊन पलीकडे जाता. इकडे ब्रिज वगैरे काय नाही, त्याच्यामुळे त्या फेरीबोटीतनं सगळ्या गाडी जातात, ते समोर दिसतात ते. तर आपल्याकडे आता छोटी बोट येतील या दुसरी ह्या धक्क्यावर तिकडनं येतील या समोर, त्यानंतर आपण इकडनं पलीकडे जातो. तर मित्रांनो, बोटीमध्ये बसलो आम्ही. तिकडे लकी दादा आणि आपले मित्र आहेत सगळे, आणि आपल्याकडे आता तिकडे जायचं असं त्या बाजूला समोर दिसतात तुम्हाला.
सुरू झाला आता.
तर मित्रांनो, आपण आता दाभोळ जेटीवर इलो आणि समोरच आपले हे जे बोटी दिसतात ना सगळे, हे मासे घेऊन येतात, म्हणजे मच्छी घेऊन येतात. आणि समोर तर बघा तिकडे lilav चालू असा, म्हणजे मच्छीचा बाजार चालू असा. आपण तिकडे जाऊन बघूया कुठची कुठची मच्छी आहे ती. चला.
चला आता आपण lilaवाच्या इकडे इलो आणि हे बघा सगळीजण आपापली तयारी करून बसली आहेत. हे दिसतात तुमका इकडे प्रत्येकाचे टोपले ठेवलेले आहेत. तर मासे खरेदी तिकडे केल्याने की नाही की इकडे ते विक्री करूक बसलेले आहेत सगळे. तर आपण आज दाभोळच्या lilaवामध्ये इलो. ते बघा lilav तिकडे चालू आहेत. मित्रांनो जबरदस्त गर्दी असा ही बघा. या भला मोठा झाड असा आणि झाडाखालीच यांचो lilav होता. या जबरदस्त गर्दी आहे, जबरदस्त.
अरे तुम्ही सगळे 1200 आणि 1300 रुपये करताय मग बरोबर ना? या सूर्य तू तू पानकी उचल. हे सदा दोन पानकी उचल.
ते आले काय पानका दिला? काय पानका दिला? होय, पानका दिला ना काय?
कुठला हवा का पानका दिला नाही?
हो. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकतास ते बघा, आताच बोटी इल्यात आणि हे मासे काढतात हे बघा काका. तसेच पुढच्या बोटीत पण आहेत, तसेच त्याच्या पुढच्या बोटीत पण आहेत. हे सगळे बोटी इलेले आहेत मासेमारी करून आणि काढतात ते सगळे. ते बघा, ते बघा घेऊन येतात बाजारात. तर हे असे इकडे आणतले आणि इकडे lilav आक ठेवतले समोर.
150 150 रुपये.
लगेच आपल्या काय घेऊचा?
आपल्याला बेटला बांगडे घ्यायचे आहेत आणि माकुल, हे दोनच ऑप्शन आहेत.
अच्छा, आपण बघितलं आता, घेतलं की नाही अजून घेऊच्यात?
नाही अजून घ्यायचे. बांगडे कमी आहेत मार्केट.
त्यासाठी आताच बोटी इल्यात, ते काढतात अजून.
मार्केटला जेवढा बांगडा उतरतो तेवढा बांगडा इकडे नाही उतरत.
नाहीच आहे बांगडा, सध्या शॉर्ट आहे बघा.
बांगडा नाही.
हा, बघूक मिळाले नाहीत अजून. इकडे जास्त मासे खायचे मिळतात.
बांगडा वगैरे असतो रेग्युलर, पण आता खूप कमी आहे, का ते माहित नाही. पण सध्या हे बघा नेटिंगला यांच्याकडे आहेत आणि अजून एका ठिकाणी आहेत, बाकी कोणाकडेच बांगडे नाही आहेत.
अच्छा, आपल्याकडे काय साईजचे हवे आहेत आपल्या?
टोटल एवढा lilav चालू आहे त्याच्यामध्ये.
साईज मॅटर नाही करत, नॉर्मल
आपल्याला नॉर्मल हीच साईज हवी आहे, साईज मॅटर करत नाही. आपण ते कट करूनच
फक्त बांगडाच पाहिजे.
फ्रेश पाहिजे,
लावणार आहे ते.
अच्छा,
पण फ्रेश बांगडा पाहिजे आपल्याला.
हे किती रुपयाचे आहे ते?
हे आपला मित्रच आहे, त्यामुळे आणून दिलेत त्याच्या इकडचे. हे बघ, पिशवी पण आणून दिली. <laughs> हे आपल्या इथले अँगलर आहेत, पण दोन्ही कामं करतात, असे जॉब पण करतात आणि फिशिंग वगैरे सगळंच करतात.
हा,
600ला.
तर मित्रांनो, एवढं एवढं सगळं टोपलो आपल्या 600 रुपयात मिळालेलो हा.
किती नग आहे?
30-35 नग असणार.
साधारण 30-35 आतमध्ये असत, तर ते आपल्याला आता मिळालेले असत.
जास्त तुला जीपे करतो.
हा लेपा बघा किती मोठा आता.
ते गरवायला आले.
तुला करायचं की त्यांना करायचं?
माझा त्याकडे कॅश आहे.
केलेच जीपे तू आहे ना?
करतो.
काकी, कालवा कशी दिली? 100 रुपये वाटा. कधीची आहे ती? आजचीच आहे. फ्रेश, एकदम फ्रेश. शेवंड हे लकी दादाला माहिती आहे काय म्हणतात ते.
शेवण शेवण म्हणतात.
हा, किती मोठा आहे बघा, 500 रुपयाला 2 आहेत.
टेस्ट पण तशीच असते, शिजवल्यावर लाले लाल होतात आणि खायला एक नंबर मस्त.
हा, कडक, एक नंबर.
चाकण्यावाल्यांना चाकणा आयटम तर एकच नंबर होतो.
<laughs> भारी आहे ना? तर मित्रांनो, खेकडे बघा, सगळे 100 रुपयाचे खेकडे आहेत हे.
सगळे 100ला देत आहे.
सगळे 100 रुपयाचे आहेत. ताजे आहेत, एकदम ताजे, फ्रेश.
मित्रांनो, खूप वेळ झालो इकडे lilav अजून चालूच आहे बघा. मासे येतातच आहेत आणि तिकडे परत घेऊन लोक विकूक पण बसतात हे बघा. आता एक एक बसाक लागलेत मासे, मगाशी आपण होतो तेव्हा नव्हते. मित्रांनो, आम्ही आता बर्फानी मासे घेतलो इकडे आणि लक्की दादाची आणि वाट बघतो. लक्की दादा खंय गेलो काय माहिती. तर ह्यो आपला दाभोळचो बाजार म्हणजे बंदर स्टँड आहे, स्टँड आहे इकडे. आणि ह्यो बाजार आहे ना तो पुढून स्टार्ट होता तिकडनं. तर हे छोटासा स्टँड असा आहे बघा दाभोळ.
तिथे टेंट बांधली, तिथे गरम नाही झाला का?
मित्रांनो, समोर तुमका दिसता ना ती इंग्रजांच्या काळातली खूप जुनी, सगळ्यात जुनी मस्जिद आहे बघा जी दिसता ती. त्या प्राचीन वास्तुकलेचा नमुना म्हणतात ना त्या टाईपचा एक नमुना असा ह्यो. आणि खूप जुनी इमारत आहे, इंग्रजांच्या काळातली मस्जिद असा.
सगळं झाला आता ओके.
ओके.
आता खंय जावचा आपल्या पुढे?
आता पुन्हा त्या तिरी, पहिल्या तिरी.
<laughs> इलेलो तसंच आपल्याक रिटर्न जावचा.
रिटर्न.
चला, आपली खरेदी झाली आहे ही बघा सगळी.
तो जो व्हिडिओ तू हे कर.
म्हणजे बर्फ होते, त्यानंतर इतर जा काय होता बाकीचा माकुल, त्यासाठी माकुल, त्यासाठी बांगडे होत.
हे बांगडे बांगडे घेतलेले आहेत
आता बघूया रात्री काय काय काढूचा आता.
याने. हे आपले मित्र आहेत इथे, याने आपल्याला हे करून दिलं.
हा, अच्छा अच्छा.
त्याचं चॅनल पण आहे, युट्यूब चॅनल.
तुझ्या चॅनलचं नाव काय?
माझं नाव सुशील कांबळे.
सुशील कांबरे.
सुशील कांबळे म्हणून आहे.
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. फिशिंगचे तुमका व्हिडिओज सगळे मिळतले भाऊ.
माझं पण आहे कास्ट मास्टर.
काय काय?
Caste master.
Caste master, ते पण फिशिंगचे आहेत सगळे, सगळे फिशिंगचे.
हा, फिशिंगचे सगळे व्हिडिओ.
तर आपल्याबरोबर सगळे भरपूरसे युट्यूबरच आहेत.
येस,
तिकडे लकी दादा पण हा मोठं युट्यूबर आहे आमचो, आणि त्याच्यामुळे lacky kambli, त्याच्यामुळे सगळे आपण एकत्र येईल आज.
lacky Kamble.
दाभोळच्या बाजारातली आपली मच्छीची खरेदी झालेली आहे आणि आता आपण जिथून इलेलो तसेच परत त्याच बोटीत जातलो आणि रिटर्न त्या बंदरावर समोरच्या. मित्रांनो, पावसाचे ढग काळे करतात, काळे होतात ना, तसे काळे ढग झाले आहेत ते बघा. त्यासाठी आपला दाभोळ बंदर हा. दाभोळ बंदरला पहिल्यांदाच गेलेलो आपण. मित्रांनो, बाजार सगळीकडेच भरतात. आठवडी बाजार असू देत, भाजीचो बाजार असू देत, मिरचीचो बाजार असू देत, मच्छीचो बाजार असू देत किंवा इतर खयचो बाजार, बैल बाजारसुद्धा असतात. आपल्याक आपण ज्या ठिकाणी जातलो त्या ठिकाणी आपण रेकॉर्ड करतलो आणि तुमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतलो. आता मी गुहागरमध्ये असे त्यामुळे तुमका मी दाभोळचो बाजार दाखवले. तर असेच मी ज्या ज्या ठिकाणी जाईन त्या त्या ठिकाणचे तुमका मी बाजार नक्कीच एक्सप्लोअर करूचो प्रयत्न करीन. पण त्याच्यासाठी तुम्ही एकच काम करू काय आता, म्हणजे सबस्क्राईबचं बटन दाबायचा आणि व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचवायचो, शेअर करायचो. तर ता तुम्ही काम नक्कीच करशाल. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलं तुमका नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा लवकरच नवीन व्हिडिओसोबत भेटू. Instagramला सुद्धा आपला पेज असा kon re hyo नावाचा, तर ते का पण तुम्ही तेवढाच फॉलो करा आणि ह्या पण आपल्या चॅनलवर सबस्क्राईबचं बटन दाबा. चला पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारात भेटू. तोपर्यंत बाय बाय.